हे गाईज, कसे आहात तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज आहे आमचा चौथा दिवस ना. आज इथं थंडी पण आमची इगतपुरीच्या थोडा पुढं वस्ती होती, खूप थंडी आहे इथं एकदम बेकारवाली. आता आम्ही चालायला स्टार्ट केलंय, वाजलेत पाच वाजलेत. कोण चेकल ते काही माहिती नाही हे दोघांची. काही चला पुढे जाऊन तुम्हाला भेटतो, कारण की जाम चालायचं आहे ना. काल्यानं मला चालू होले यांचा एकमेकाला चिरवा चिरवी लगे मधीनच रस्त्यानं चालू होते यांच्या भांगाऱ्या बिंगाऱ्या. बघा चला गाईस. तर गाईस आता आमचा चहा टाइम झालेला आहे, थोडा चालले अर्धा तास ना लगेच चहा आले आमच्यासाठी. गाईस या तुम्ही पण चहा प्यायला, मस्त एकदम उकळलेला आणले आपले बाबा सनवी. या गाईस तुम्ही पण. जादू वाटते आज बसणार वाटते टेम्पून, कारण की याला चालू नाही.
काय टेम्पो बसणार मी बसले तरी टेन्शन द्यायले का टेम्पो बी भेटते तरी.
बसशील का गाईस? नाही दाखवून घ्या तुम्हाला, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हा तर गाईज आता तुम्ही बघितलं असेल आम्ही पालखी घेतलेली, कारण की आम्ही जाम पार्टी पडलेलो, कारण की आम्ही बघता हो का कोणचा डीजे येते ना, आम्ही नाचत नाचत पुरं जातो. तर आवरेला आम्ही ना दोन एक किलोमीटर काहीतरी पडलेलो असलो असतो एकदम हलू हलू. मग मम्मीचा ना मग आम्ही पार्टी टेकला, जाम पुरं होते आम्ही, एक एखाद किलोमीटर पुरं होते आमचे. तर आम्हाला पालखी भेटली, आम्ही पालखी घेतली तर डायरेक्ट पुरं डायरेक्ट. मम्मी तू काय बोलशील?
जिथं बसले तिथं अर्धा तास पूर्ण करतात.
अर्धाच पूर्ण करतच गाईज, बसायचा नाही बसायचा, नाही तर नाही बसायचा.
कंपल्सरी.
यो याचा यो बसकलेला भिजा पटली ट्रेनच्या पटली वाचकलेला यो, याच्याबद्दल अर्धा तास आम्हाला बेकार लागला.
याच्या मुलं गाईज आम्ही अर्धा खाल्लो.
काहीच बघा आमचा नाश्ता एकदम नाही बघ, टेम्पो पासून येते ना, का काका काका करते. घे व्हिडिओ काढ. आले तू पाण किती घे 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 घे. तर काही आता आम्ही चालायला स्टार्ट केला, नाश्ता वगैरे मस्त केला दाबून ना. तेव्हा सगळी हे साईडच्या गेल्या ब्रिजचे खालच्या, आम्ही जरा व्ही माणसा वर्ष जाऊ, बघू काय रोड जाते, कसा रोड जाते, नवीनच केले वाटते. चला
गाईज, जर आता आला वेगळी रस्त्यांशी तर थोडा स्ट्रगल करायला लागेल. ही लोक पण येतात आता. समृद्धी महामार्ग निघला. एक्स वाय झेड गेला डायरेक्ट पडाल. अरे अरे शिवण रे, पडलं स्वतः. काही तर हे लोक येतात बघा. हे बघ पडला. अरे काय शिवाय येतात, डोक्या परिणाम बोलतो. जादू ये, जादू ढकलतो तुला. पागल. जादू ये. ये ना, अरे ये ना रे आता. ये पडला. याचं काही करा नाही.
ए तू नको ए याला काय
हे दोन आहे आपला आपला सेटचा सेट आहे. हा तर पडणार आहे बघा आता ह्यो.
गाणं बोल तुझ्या गाणं बोल, तुझ्या गाणं गाणं बोल.
आमचा सुजल भाई डगर. अरे नाही सर. अरे नाही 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 अरे नाही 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 अरे नाही नाही.
गाईज, सुजल बाईंनी खर्च केले पन्नास रुपयाचा बाई, टाळ्या वाजवा आणि ना. आता आम्हाला अ, शिर्डीला पोहोचले की बर्गर किंगला बसवणार आहे बाई. मस्त पाचशे सहाशेचा चुना लावू त्याला बसल्या बसल्या.
दोन कॅरेट आणले बरं का ते तेवढे आपण.
ए यो कोणता?
काय वाली आणली.
अरे कालू तुला नको. आता आम्ही मारले शॉर्टकट. तर आता आम्हाला काय जायचं, ती मूर्ती दिसते तुम्हाला समोर, झूम कर रे एकदा. ती मूर्ती आहे हनुमानजीची, ती मूर्ती जवळ आम्हाला जावायचं आहे. आम्हाला तुम्हाला मी बिफोर ना आफ्टर दाखवतो जरा पुढं. चल रे, हे शेताबितांच्या घुसून जावायचं आहे. आमची शॉर्टकट जाम बेकार आहे ती. आता अंगाशी आले, भले आम्ही दोन तीन किलोमीटर वाचवासाठी आम्ही असं केले, पण आता हे शेतांशी घुसून आम्हाला सरळ जावायचं आहे. <coughs> कंटिन्यू राहा. Let's go do it bro. काय लोटशील बिटशील. ये ना खाली. Guys, secret waterfall. Guys, बघा तुम्ही, सिक्रेट वॉटरफॉल आम्ही शोधले आहे. बघू तर आता इथं काम पच्चीस काका बिकाचं काम पच्चीस इथं होणार आहे आता सध्या तरी बघायला गेलो तर.
आगाला मस्त.
माझं तर होणार आहे. जरा कॅमेरा ऑफ करू आणि कट कर कर तर गाईज आम्हाला एक काका भेटलेला, ये ना लवकर पुढं. काका भेटलेला, जाम चांगला होता. आम्हाला भूक पण लागलेली. आया दुकानं पण नाही, आम्ही हायवेला आहोत. तर काकाने आम्हाला काकड्या दिल्या, चार पाच दिल्या. तर बाहेर सगळ्यांनी लगरच घेतल्या. म्हणजे चांगली माणसं पण भेटणार रस्त्याला. म्हणजे आपली चिंता करता आपण चालल्यावर चाललं तर तिथं वाटते खुरून बिरून आणलेलं वाटते शेताबितांच्या. कंटिन्यू गाईज, तुम्हाला बोललेलो आम्हाला मूर्तीजवळ जायचंय.
पोचलो.
एकदा जर पोचलो मूर्तीजवळ,
सोन्याची मूर्ती अख्खी ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड.
कुठून आलो आम्ही काही समजलं नाही, पण पोचलो गाईज एकदाचा.
या अख्खा ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड आहे, ट्वेंटी फोर कॅरेट गोल्ड.
आता लोकेशन वर आपण पोचू, तिथं जेवू, मग वापस निघू. आता आम्ही जेवण खाऊन झालेला आहे आमचा.
यांच्या फोन करा ना.
जेव्हा बघू तेव्हा चालूच असतं ना की रस्त्याला. हो ना, कवाच गप बसतन.
स्कॅम स्कॅम.
याची एक ना ती चप्पल होणी ना तीनशेची नाही आणि गोंगाट भरले दया, पालखीची दया थांबवली दया. क बोलायचं आहे तुला आता. काही थोडी दाढ पण दुखते म्हणून जरा बोलायला प्रॉब्लेम. आता डायरेक्ट कवट धाराला आमची वस्ती आहे, तिथं डायरेक्ट पोचू ना झोपू मस्तपैकी. तुम्हाला आमचं आज भजन कीर्तन काय होल ते तुम्हाला दाखवू. काहीच मम्मीचे काहीतरी कानांचा रुपले, त्या कानांचा रुपले ते पाय नाही बघत मी, ते रुपले तो कानांचा तो सोन्याचा का चांदीचा करत बसले ना मी. हा मम्मी,
हो, पहिले जीव बघायचा तर कानाचा कुठला तो बघता.
सोन्याचा का चांदीचा, खतरनाक आहे. जी आपली मम्मीच्या डोक्यावर ही सगळी बेलपट्टा. नाही मम्मी एकसारखी फोन करते, मम्मीला काय माहिती आम्ही शेतांच्या येतो चकल्या करीत.
तर गाईस आता आम्ही जरा थांबल्या खावाला जेवायला. चाळीस वाला द्या थम्सअप, चाळीस वाला काय द्या. मोठा आहे का बाबा? थम्सअप थम्सअप काय आहे का? मोठा असेल तर द्या. आम्ही नाही पुरणार, पोरा डायरेक्ट चकल्या करतो, नको टेन्शन घेऊ. काही ना बेस भटक दे थम्सअप ना बाप्पा, थम्सअप नाही बोलते. शिवा तिथे
या बघा चाळीस वाले.
अरे चाळीस द्या, चला द्या, चला.
किती?
दोन.
दोन.
हे काय देऊ मला? दोन थम्सअप घेतो चाळीस वाला. मग यांचा स्प्राईट थम्सअप चाललंय यांचं गाईज.
स्प्राईट घे ना मम्मीला बारका.
काका, एक काम करा, ही ठेवा आणि चाळीस वाला स्प्राईट द्या. या सगळी या.
ए ती बघ पुढे बघ.
आ, पुढे पण आण मग, ए, टिंकल दी.
ते बघ, ते बघ, काय या?
गाईज.
डबल डबल हिला दे, हिला दे.
ए, कोणाला नाही भेटला? घे. कोण पाहिजे?
हिला दे. तुला दिलं का?
अरे तू वापस दे, वापस दे.
हो, चल, साई शिर्डीला साई रामवाला आला रे. I I I I I I I भगवान.
आमरा
पन्नासचा पाकिट घेतला पप्पानी. चालू आहे ना, पप्पानी घेतले पन्नास ना. योशान पट्ट्या करते, दाखव दाखव.
सुजल माझ्या दे ना, सुजल माझ्या दे ना, सुजल माझ्या दे ना, दे ना, ये पकड.
अर्धा तर दे मला. गाईस या काय तेव्हा पैसे भरायचा टाइम होता तेव्हा मी नाही भरलं, पप्पानी भरलं नाही. आता या करतान.
व्हिडिओ नवीन काढते.
एक नंबर मेहनत आहे, मेहनत आहे, इज्जत आहे.
शिरडी वाले बाबा आया हूँ मैं तेरे शिरडी में, साई दर्शन दे मुझको अपने चरणों में, बाबा दर्शन दे मुझको अपने चरणों.
साई येतंय रे शिर्डीला तुझ्याच दर्शनाला, साई येतंय रे शिर्डीला तुझ्याच दर्शनाला.
या वळणाच्या वाटेनी येतोय कसारा घाटानी, या वळणाचे वाटानी येतोय कसारा घाटानी. साई मी येतोय र शिर्डीला तुझ्याच दर्शनाला, साई मी येतोय र शिर्डीला तुझ्याच नगरीला.
साई येतंय रे शिर्डीला तुझ्याच दर्शनाला, साई येतंय रे शिर्डीला तुझ्याच दर्शनाला.
काही दमल्या होतं हेल्प यायला या तुम्ही पण. लस्सी वगैरे घेतली ना, जादू तर टेम्पून टेम्पून बसून आले <coughs> कोटा कधून जा. काही मम्मी नाही आवरी पिसलले ना एकसारखे. आम्ही जरा
रस्त्या तो रस्त्या या बापाचा तो थांबवती.
बापाचं ना आपल्या आपण देतो ना टॅक्स.
संजय घासेचा रस्ता, संजय घासे.
कोण कोणला मारत होता? मी काहीच नव्हतं, कोण मारत होतं. जादू एक सगळं मस्ती करते.
आर्यन ते ह्याची टावेलाची
<laughs>
पिली मारू दा काकी तो.
तर काय आता आम्ही पोचल्यावर ना, पोचायच्या आधी जरा हॉटेलमध्ये बसायलाच लागेल ना. मागवले दोन प्लेट आम्ही भजी. या गाईज, एन्जॉय करू. येऊन दे जरा, मग तोडू मस्त पैकी ना, जाऊ आपल्या जागेवर आणि तिथं जेवून गपचूप झोपू ना. उद्याचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. हेच भजी पाव बघा, गरम गरम काढून दिलेत काकाने आम्हाला, एक नंबर. या गाईज तुम्ही पण खायला.